नमस्कार, आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. आज मी खास तुमच्यासाठी आलेली आहे, म्हणजेच तुमच्या प्रेक्षकांच्या प्रेमाखातर म्हणून आलेली आहे. तुम्ही लोकांनी जेव्हा मी कोष्टी आजींचा व्हिडिओ टाकला, सुमन कोष्टी आजींचा, त्यावेळेला भरभरून प्रतिसाद दिला. एका दिवसात 20,000 व्ह्यूज त्यांच्या क्रॉस झाल्या. ॲक्च्युली आमचा चॅनल नवीन आहे, अवघे 2 महिने आमच्या चॅनलला झालेले आहेत आणि आम्हाला अपेक्षितही नव्हतं की प्रेक्षक आजींना एवढी दाद देईल. जेव्हा आमच्या लक्षात आलं की एका दिवसात 20,000 व्ह्यूज झालेले आहेत, आम्ही ताबडतोब कोष्टी आजींना कॉल केला आणि त्यांना सांगितलं, आजी तुमचे 20,000 व्ह्यूज झाले तर आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे छोटासा. आजी इतक्या खुश झाल्या, आनंदाने भारावून गेल्या आणि त्यांना असं झालं मी कोणाला सांगू आणि कोणाला नको. ताबडतोब त्यांच्या इथे त्यांचा नातू होता एक, त्या नातवाच्या हातात त्यांनी मोबाईल दिला आणि सांगितलं ह्या काय सांगतात ते ऐक. त्याप्रमाणे आम्ही त्यांना कळवलं की उद्याच संध्याकाळी 5 वाजता आम्ही तुझ्याकडे येतो. ठरल्याप्रमाणे आम्ही 5 वाजता आजींच्या घरी गेलो. अर्थात जाताना आम्हाला धो धो पाऊस लागला आणि त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ओलेचिंब होऊन त्यांच्या घरी पोहोचलो. आजींना आम्हाला बघता क्षणी इतका आनंद झाला आणि त्यांचा आनंद बघून आमचा आनंद द्विगुणित झाला. आजींना आम्ही अगदी नमस्कार केला आणि गळ्यात पडलो आणि आजी भरभरून भरभरून बोलू लागल्या. आजींनी आम्हाला सांगितलं, हा सत्कार कदाचित माझ्या आयुष्यातला शेवटचा असेल, कारण 87व्या वर्षी मला कोणीतरी नावाजलंय आणि माझा सत्कार करत आहे. हे ऐकून आम्हालाही खूप बरं वाटलं आणि आमचा निर्णय बरोबर आहे ह्याची खात्री पटली. आम्ही आजींचा सत्कार केला आणि सत्कार होतो ना होतो तर आजींनी आम्हाला विनंती केली की मला गीतेचे 2 अध्याय म्हणू द्यात. आजींना म्हटलं ठीक आहे आजी, काही हरकत नाही, 2 नको पण तुम्ही 1 अध्याय म्हणा. मग आजींनी आपल्या सगळ्यांकरता 12वा अध्याय म्हणून दाखवलेला आहे. आपण सगळ्या प्रेक्षकांना नक्कीच हा 12वा अध्याय आवडेल असं मला खात्रीनं वाटतं. तर कोष्टी आजींचा हा सगळा सत्काराचा व्हिडिओ आम्ही इथे टाकलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक 12वा अध्याय म्हटलेला आहे गीतेचा, तो देखील आपल्या भेटीसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांचं मी मनापासून आभार मानते, कारण आपण भरभरून आजींच्या या व्हिडिओला प्रतिसाद दिला, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. कृपया आठवण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, आठवणमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं आपण नेहमीच पाहतो की आठवणमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो आणि अगदी 2 दिवसापूर्वी आपण सुमन कोष्टी या आजींची मुलाखत पाहिली आणि आपण सगळ्यांनी एवढं मोठं भरभरून प्रेम केलं आणि आम्हाला आशीर्वाद दिले. तुमच्या छान छान कमेंट्सने आम्ही भरभरून गेलो आणि म्हणूनच कोष्टी आजींचा सत्कार करण्यासाठी आम्ही आज इथे आलोय. कारण तुम्ही प्रेक्षकांनी जे प्रेम दिलंय, एका दिवसामध्ये 20,000 व्ह्यूज मिळालेले आहेत.
ही पावती आहे की आजचे सगळे नागरिक हे सुजाण आहेत, जागृत आहेत आणि म्हणूनच आठवण चॅनलकडनं आम्ही त्यांचा छोटासा सत्कार करतो आणि आठवणची भेट म्हणून एक छोटासा बॅच आम्ही त्यांना प्रदान करणार आहोत. तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानते आणि आजचा त्यांचा सत्कार आपण सगळ्यांनी त्याचे साक्षीदार व्हावं असं मला मनापासून वाटतं. ही छोटीशी भेट आजी आमच्याकडनं.
Thanks.
अगदी.
आणि ही भेट तुमच्या ह्या दोन मॅडममुळं, ज्योतिताई आणि विजयाताई ह्या दोघी आल्या आणि मला ही संधी दिली. आणि जास्त म्हणजे माझ्या सुनेने यांना बोलवलं आणि म्हणून मला माझ्या सगळ्या भावना, सुप्त भावना व्यक्त करता आल्या. नाही, मी आतापर्यंत 31.5 वर्ष सर्व्हिस केली, पण कधीच बोलू शकले नाही मी किंवा माझ्या मनातलं काही सांगू शकले नाही कुणाला. आणि एकदम मला सगळं भरून भरून आलं आणि मला जे आठवलं ते सगळं प्रामाणिकपणे मी सांगितलं. फक्त माझा जे विद्यार्थी होता त्याचं कामठ्यांचं कोडं होतं, तर मी जगताप त्याचं नाव सांगितलं. जालिंदर कामठे हे मोठे आता अध्यक्ष होते मध्यंतरी जिल्हा परिषदचे, आणि त्यांचं नाव मी चुकले, त्याच्याबद्दल मला खूप वाईट वाटतं, त्याच्याबद्दल तेवढी क्षमा करा. आणि ह्या दोघींच्यामुळे हा सत्कार घडून आणलाय हे मात्र विसरणार नाही मी. हा आनंदाचा क्षण कायम माझ्या लक्षात राहील. आता माझ्या श्रीकृष्णाने ही सगळी बुद्धी दिली आणि सगळ्यांना बोलून शेवट का होईना पण आता 87व्या वर्षी हा इतका सुंदर निरोप समारंभ झाला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. नमस्ते सगळ्या जनतेला. आज 20,000 लोकांनी माझं ऐकलं, त्यांना सगळ्यांना भरून भरून माझा शतशः प्रणाम.
प्रेक्षकांना विनंती आहे की आजींनी जसं सांगितलं की त्यांच्याकडनं चुकून एक शब्द म्हणजेच जगताप असं उच्चारलं गेलं, तर कामठे आहेत ते, म्हणून ते सगळ्यांनी नोंद घ्यावी.
कामठेचा,
आपण समजू शकतो या वयामध्ये त्यांना विसर पडू शकतो. अहो, आपल्याला सुद्धा विसर पडतो, तर आजींना विसर पडणार नाही असं कसं आपण म्हणणार? तर त्यांचा तो शब्द सगळ्यांनी समजून घ्या.
त्यांच्याकडनं चुकून झालेलं आहे. त्या क्षमा मागतात त्यासाठी आणि आठवण चॅनल सुद्धा क्षमा मागतोय त्याच्यासाठी. विजया डोळे आता त्यांचा सत्कार करतील आणि आपण सगळ्यांनी भरभरून त्यासाठी प्रेम द्यावं. विजया डोळे मॅडम, कृपया समोर येताल का? खूप खूप अभिनंदन आजी, खूप खूप अभिनंदन. दोन शब्द बोला बसून.
सगळ्यांना शतशः प्रणाम माझा. हा आनंदाचा क्षण मी कधीच विसरू शकणार नाही, शेवटपर्यंत माझ्या बरोबर येणार.
खाली बसून बोला, अँगल मध्ये येत नाही.
नमस्कार आजी, तुमचं अतिशय खूप जोरात अभिनंदन. खूप खूप लोकांनी तुम्हाला प्रतिसाद दिला आणि तुमचा व्हिडिओ किंवा तुम्ही जे काय बोललात ते सगळ्यांना खूप आवडलं, त्याची सगळ्यांनी नोंद घेतली. हा, त्याचा आज हा तुमचा यशस्वी कार्यक्रम झालेला आहे, त्यासाठी मी तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करते.
गोष्टी आजी, आता तुम्ही तुमचे गीतेचे श्लोक म्हणू शकता. प्रेक्षकांना पुन्हा एकदा छोटीशी तुमची झलक पुन्हा दाखवू शकता. ही
हा.
बोला.
संधी तुम्हाला आठवण चॅनल परत देतोय आणि आम्हाला मनापासून तुमचं खूप
हा.
खूप कौतुक आहे.
खूप कौतुक आहे.
जय श्रीकृष्ण भगवान. श्रीकृष्ण भगवान. सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार करून मी गीतेचा 12वा अध्याय तुम्हाला थोडस म्हणून दाखवते. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वा पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्त तेषां के योगवित्तमाः. श्री भगवानुवाच, मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते, श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. एतक्षरनिर्देशम् अव्यक्तं पर्युपासते, सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं, सन्नियमेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः, ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. क्लेशोऽधिकतरस्तेषां अव्यक्ता सक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. एतु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते. तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसां. मय्येव मनाथस्व मयि बुद्धि निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. अथ चित्तं समाधातु न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव. मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. अथैदप्यशक्तोऽसि शक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः. सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्मफलत्यागस् त्यागात् शान्तिरनन्तरम्. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च. निर्ममो निरहङ्कारः समदुःख सुखक्षमी. संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः. मय्यर्पितमनोर्बुद्धि यो मद्भक्तः स मे प्रियः. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः. हर्षामर्षभयोद्वेगैः मुक्तो यः स च मे प्रियः. अनपेक्षः शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः. सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः. यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति. शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः. समशत्रौ च मित्रे च मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जितः. तुल्य निंदास्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित्. अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते. श्रद्दधाना मत्परमा भक्तास्तेऽतीव मे प्रियः.
ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे श्री भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु. श्रीकृष्णं वंदे जगद्. जय श्रीकृष्ण भगवान.
जय श्री कृष्ण. आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आजींनी आता आपल्याला 12वा अध्याय म्हणून दाखवलेला आहे आणि मला खरंच कौतुक वाटतंय आजी की तुमचं पाठांतर
माझं एकदम एकदम चुकत नाही कधी, पण जरा चुकलं आज जरा.
नाही नाही नाही, काही हरकत नाही. आहो, तुम्ही इथे प्रेक्षकांना फेस करता हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला सुद्धा त्रास होतो आज प्रेक्षकांना फेस करायचा, पण तुम्ही खूप छानपणे करताय. तर तुमच्या सुनबाई आता तुमचा थोडासा कौतुक सोहळा करणार आहे.
थोडाच हा सांग सुदिन दिवस आज मला सोन्याच्या अक्षरात कोरावं वाटतो. तिच्यामुळेच हा मिळाला मला बघायला. बस थोडंच माझ्या सुनेचं मी कौतुक केलं.
माझ्या सासूबाईंनी 31.5 वर्ष सर्व्हिस केली, पण त्यांच्या स्वभाव, भित्र्या स्वभावामुळे त्यांना कधी बोलताच नाही आलं. पण Athavan चॅनलमुळे आज त्या सगळं मनातलं बोलू शकल्या. त्यांच्या खरंच आम्हाला सुद्धा खूप कौतुक आहे. त्यांना खूप वाटायचं की मी बोलू शकत नाही, पण Athavan चॅनलने मुळे त्याच सगळं मनातलं बोलल्या आणि त्याचा त्यांना इतका आनंद होता की खूप. मी सगळं बोलले, मुलींना फोन करून सांगितलं, मैत्रिणींना फोन करून सांगितलं. त्यांची एक इच्छा होती की आपलं म्हणजे मला बोलता येत नाही आहे त्यांना वाटत होतं, पण त्या स्वतः बोलू शकल्या आहे. आता त्यांना खरंच खूप आनंद झाला. तर त्यांच्या मी आज ओवाळून त्यांचं कौतुक करणार आहे.
तुमचा कौतुक सोहळा होणं आमच्यासाठी खूप गरजेचं होता. आता मला नमस्कार करू द्या तुम्हाला.
आशीर्वाद. <laughs> ज्योती निंबाळकर, <laughs> खूप कौतुक झालं.
त्यांना सकाळपासून रडायला येत होतं. मी कधीच बोलू शकले नाही, मी आता बोलले.
आता गुलाबजाम खा, माझ्या हातचे केलेले.
<laughs>
<laughs>
मीनाताईंनी सगळं पाहिलं, मीनाताईशी बोला.
थांबा.
हॅलो हॅलो.
आणि
माझे तेवढे गीतात म्हणून.
थांबा, 2 मिनिटं.
5 मिनिटं, 5 मिनिटं.
5 मिनिटं.
दोन अध्याय तरी बरं.